या क्षणाची अत्यंत महत्त्वाची व मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. काल रविवारी मध्यरात्री डोंबिवली लोढा पलावा येथे एका रहिवाशांवर ज्या पद्धतीने अमानुष हल्ला करण्यात आला होता, ज्या पद्धतीने त्याच्यावर हल्ला करण्यात आला होता, अक्षरशः त्याच्या पत्नीने वाचवलं, अन्यथा तिथेच त्याचा मृत्यू झाला असता. असा काही हिंसक प्रकार लोढावा पलावामध्ये घडला आहे आणि तो बघून अक्षरशः रहिवाशांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. काही रहिवाशांनी तर आज पलावामध्ये राहणं सुद्धा पसंत केलं नाहीत, अशी माहिती समोर येत आहेत की अनेक रहिवाशांमध्ये अक्षरशः भीतीचं वातावरण आहे. नेमकं काय प्रकार होता, हे सेक्युरिटीचीच माणसं होती की इतर बाहेरची गुंड? जर इतर बाहेरची गुंड असतील तर पलावाची इतकी सेक्युरिटी असताना इथे पोहोचली कशी, यावर आता मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. त्यामुळे नुकतीच माहिती समोर आली की डोंबिवली पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी 3 आरोपींना तिथे अटक केली आहे, 3 गुंडांना अटक केली. तर आता 3 हे गुंड नेमके कोण आहेत, पलावामधील सिक्युरिटीच आहेत की बाहेरचे आहेत, ते आता पुढील तपासामध्ये लवकरच आपल्याला समजेल. पोलीस निरीक्षक चोपडे ह्या तपास करत आहेत. आता उद्या त्यांना कल्याण न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. त्यावेळेला त्यांना किती दिवसांची पोलीस कोठडी दिली जाते व पोलिसांकडून नेमके त्यांच्यावर कोणत्या प्रकारचे गुन्हे लावले जातात यावर आता खऱ्या अर्थाने पुढील तपास अवलंबून असणार आहेत. आणि अशा प्रकारचं जर पलावामध्ये होत असेल तर पलावा शहरात राहणारे हजारो रहिवासी कितपत सुरक्षित, हा प्रश्न आता नक्कीच डोंबिवलीकरांसाठी उपस्थित झाला आहे. विशेष बाब म्हणजे यातील विशेष बाब म्हणजे जे मंत्री महोदय आहेत रवींद्र चव्हाण असतील आणि स्थानिक आमदार मनसेचे स्थानिक आमदार राजूदादा पाटील हे सुद्धा पलावामध्येच राहतात. त्यामुळे पलावामध्ये आमदार, खासदार, मंत्री राहत असताना स्थानिक नागरिकांवर जर अशा प्रकारचे हल्ले होत असेल तर नेमकी यांची काळजी घ्यायची कोणी? आणि आमदार साहेब यामध्ये लक्ष घालून या सिक्युरिटीला तात्काळ बंदी आणणार का, किंवा अशा प्रकारची जी लॉबी असेल तिला उद्ध्वस्त करून नागरिकांना सुरक्षितता देणार का, याकडे आता संपूर्ण पलावातील रहिवाशांचं नक्कीच लक्ष लागलं असेल. क्षणाची तरी अत्यंत महत्त्वाची बातमी, पोलिसांनी दखल घेऊन 3 लोकांना अटक केली आहे. आता पुढील तपासात काय होतं ते लवकरच आपल्याला अपडेट दिलं जाईल. मात्र या क्षणाला ज्या पद्धतीने अशी मोठी संकुलं उभारली जाते आणि नागरिकांवर अशा प्रकारची दहशत टाकली जाते, याकडे सरकार सुद्धा लक्ष वेधून अशा संस्थांवर बंदी आणणार का?